आम्ही गिरीश भाऊंना सांगलं की तुम्ही पुलाचं काम चालू करा, बाकीचं आमच्या शेतामध्ये काम चालू करू नका, कारण आम्ही पैसे घेतलेले नाही आहे. व संविधानाचं कलम 300A यामध्ये लिवले, त्या संविधानाचं 300A कलम म्हणजे संपत्तीचा अधिकार, त्या कलममध्ये लिहिलेलं आहे जोपर्यंत तुमचा ताबा पावती होत नाही तोपर्यंत सरकार जमीन घेऊ शकत नाही. त्या कायद्याला धाब्यावर ठेवून शिवाजीराव पवार म्हणतो की मला नितीन गडकरीने सांगलं की शेतकऱ्यांची केळी उपटून टाका, त्यांना जेलमध्ये टाका. म्हणजे हे हुकुमशाही आहे की लोकशाही आहे? आमची मागणी हीच आहे की आम्ही जमीन दिलेली नाही, पैसे घेतलेले नाही, ताबा पावती दिलेली नाही, तर आमची पहिले कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करा. अरे जमीन घेतली त्याची मोजमाप बी केलेलं नाही, मोजमाप बी केलेलं नाही, हे कायद्यामध्ये लिहिलेलं नाही काय? सौदा कायदा तोडून तुम्ही काम करताय. आमचं म्हणणं तेच आहे की कायद्याप्रमाणे जे आम्ही मागतो ते देऊ नका. तुमच्या कायद्यात भूमी अधिग्रहण कायदा 2013 त्याप्रमाणे आम्हाला मोबदला पाहिजे.